हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते आइसक्रीमची रेसिपी, तेही एकदम मजेदार, एकदम टेस्टी असं आइसक्रीम जे आपण फक्त 5 मिनिटात बनवूया, जे लहान मुलांना खूप आवडेल. हे आइसक्रीम मी कच्च्या मँगो बाईटपासून बनवते, जे लहान मुलांना खूपच आवडेल. चला मग पटकन बनवूया आपण मस्त टेस्टी असं आइसक्रीम, तेही अगदी 5 मिनिटात.
मी आइसक्रीम बनवण्यासाठी घेतलेले कच्च्या मँगो बाईटचे टॉफी. तर मी या 22 ते 23 कच्च्या मँगो बाईटच्या टॉफी घेतलेले आहेत. तर पहिला आपण याला खोलून घेऊ. हे बघा, असं याचा फ्लेवर खूप छान असतो. लहान मुलांना ही टॉफी खूप आवडते आणि याचा आइसक्रीम तर नक्कीच खूप आवडेल. तर आपण आज हे कच्च्या मँगो बाईटपासून आपण मस्त आइसक्रीम बनवूया, एकदम टेस्टी कलरफुल असं. पहिले सगळं आपण याचे कव्हर काढून घेऊ. याचा फ्लेवर खूप छान बनतो. आपल्याला कच्ची कैरी वगैरे घ्यायची आवश्यकता नाही आहे, फक्त हे चॉकलेट घेतलं तर एकदमच छान आइसक्रीम तयार होतं. लहान मुलांना तर हे खूपच आवडतं. मी सगळ्या कँडीचे कव्हर्स काढून घेतलेले आहेत. हे पहा, कलर किती सुंदर दिसतो याचा, खूप छान दिसतोय. आता मी या कँडी एका बॅगमध्ये टाकून घेते. तुम्ही पाहिजे तसे याला क्रश करून घेऊ शकता. मी एका बॅगमध्ये टाकून घेते आणि आपण याला क्रश करून घेऊ. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही क्रश करून घ्या. मी याला लाटण्याच्या साहाय्याने क्रश करून घेते. याला जास्त बारीक पण नाही क्रश करायचं, थोडंसं असं फक्त थोडीसं असं जाडसर जाडसर अशी पावडर बनवून घ्यायची. मी या टाईपमध्ये कँडी वाटून घेतलेली आहे. जास्त बारीक पण नाही पावडर करून घ्यायची, थोडी अशी जाडसरच पावडर करून घ्यायची याची. मी आता एका पातेल्यात घेते, 2 ग्लास पाणी घेते. तुम्हाला जास्त पाहिजे तर जास्त कँडीचं आइसक्रीम बनवू शकता. 22 ते 23 कँडी घेतलेली आहेत मी, त्यासाठी 2 ग्लास पाणी घेते आणि मी या पाण्यामध्ये टाकून घेते 5 ते 7 चम्मच, म्हणजे 7 चम्मच साखर टाकून घेते. कारण आपण याच्यामध्ये कँडी टाकली तर कँडीची गोडपणा कमी होईल, त्यामुळे मी याच्यामध्ये साखर टाकून घेते. 7 चम्मच साखर मिक्स करून घेऊ आपण.
साखर पूर्ण विरघळून घ्यायची आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर पण आपण पाणी 2 ते 3 मिनिट उकळून घ्यायचं आहे. आपल्याला याची चाचणी वगैरे नाही तयार करायची. थोडंसं 2-3 मिनिट पाणी उकळून घेतलं ना साखर विरघळल्यानंतर तर आइसक्रीमला टेस्ट छान येते. त्याच्यामुळे साखर विरघळल्यानंतरही 2-3 मिनिट छान उकळून घ्यायचं आहे. आणि छान उकळलं गेलं 2-3 मिनिट की याच्यामध्ये आपण टाकून घेऊ आपण क्रश केलेली कँडी ही टाकून घ्यायची आहे. तर मी आता टाकून घेते क्रश केलेली कँडी. क्रश केलेली कँडीमुळे एकदमच छान आइसक्रीमचा कलर येतो. मी सगळी कँडी टाकून घेतलेली आहे. सुरुवातीला असं वाटतं की चिपकून बसली आहे पातेल्याला, पण लगेच विरघळली जाते ते. 15-20 सेकंदात मस्त ती छान हे होते, स्मूथ होते आणि मस्त पाण्यात मिक्स होऊन जाते. तर हे पाण्यात मिक्स करून घ्यायची व्यवस्थित आणि याला आपण छान उकळून घेऊ. असं बनवलेलं आइसक्रीम लहान मुलांना तर खूप आवडतं. कलर पण बघा छान आलेला आहे याला. आणि तुम्हाला आणखीन कलर पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये आणखी कँडी टाकू शकता किंवा मग फूड कलर पण टाकू शकता. हे बघा पूर्ण वितळलं गेलेलं आहे हे कँडी. आपण क्रश केलेली कँडी पूर्ण वितळून गेलेली आहे. तर मी कँडी वितळल्यापासून हे पाणी 2 ते 3 मिनिट उकळून घेते, म्हणजे कँडी छान मस्त मिक्स होते पाण्यामध्ये आणि आइसक्रीमला मस्त फ्लेवर येतो. आणि याच्यामध्ये मी टाकून घेते अर्धे लिंबाचा रस. अर्धे लिंबाचा रस टाकल्यामुळे खूप छान फ्लेवर येतो, एकदम टेस्टी बनतं आइसक्रीम. हे लिंबूचा रस ऑप्शनल आहे, पण लिंबूच्या रसामुळे खूपच छान फ्लेवर येतो. आता मी गॅस बंद करून घेते आणि हे आपण तयार केलेलं मिश्रण मस्त थंड करून घेऊ. हे थंड करायला ठेवून घेते मी.
हे कँडीचं मिश्रण थंड करून घेतलेलं आहे, एकदम थंड झाले. तुम्ही असंही फ्रीजमध्ये ठेवून सरबत म्हणून पिलात तरी खूप टेस्ट छान येते सरबतची. तुम्ही सरबत पण पिऊ शकता असं या टाईपमध्ये बनवून. मी हे बनवलेले लिक्विड एका ग्लासमध्ये ओतून घेत आहे, म्हणजे आपल्याला सोपं जाईल ह्याच्यामध्ये ओतून घ्यायला. साच्यामध्ये कुल्फी बनवायचा साचा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ओतून घेते.
मी छोटे ग्लास पण घेतलेले आहेत आइसक्रीम बनवण्यासाठी. तुमच्याकडे जर पेपर कप असतील तर तुम्ही त्याच्यामध्येही बनवू शकता. आणि एका ग्लासमध्ये भरून घेतले मी हे लिक्विड, म्हणजे सांडलं जात नाही आणि सोपं जातं आपल्याला ओतून घ्यायला साच्यामध्ये. आपण हे पॅक करून घेऊ आणि मी ग्लासवरती फॉईल पेपर लावून पॅक करून घेते, म्हणजे वरती बर्फ जमा नाही होणार आणि आपलं आइसक्रीम छान होईल. असं ग्लासवरती फॉईल पेपर पॅक करून घ्यायचा आहे आणि फॉईल पेपरला आपण ना छोटंसं होल करून घेऊ आणि त्याच्यामध्ये स्टिक ठेवून देऊ.
मी दोन्ही फॉईल पेपरला होल करून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये स्टिक ठेवून देते. आता आपण हे फ्रीजरमध्ये ठेवून देऊया 4 ते 5 तासासाठी, म्हणजे छान आइसक्रीम तयार होईल. तर मी हे फ्रीजरमध्ये ठेवून देते.
मी 4 ते 5 तास आइसक्रीम फ्रीजरमध्ये ठेवून घेतलेले. तर हे मस्त आइसक्रीम तयार झालेलं असणार आहे. तर आपण याला खोलून पाहू. मी एक आइसक्रीम काढून दाखवते. त्याला हाताने थोडंसं रब करून घ्यायचं आहे, लगेच निघलं जातं, किंवा मग पाण्यात बुडवून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं आइसक्रीम खूप छान तयार झालेलं आहे. हे असं काढून घ्यायचं आहे. मी सगळे आइसक्रीम काढून घेते. तुम्हाला जर असं नाही हातावर रब करून जर निघत नसेल तर मग पाण्यात बुडवून घ्यायचं असं, मग पटकन निघलं जातं. हे पहा, पाण्यात बुडवून पण व्यवस्थित निघतं एकदम. मी बाकीचे पण आइसक्रीम काढून घेते. हे पहा, आपलं आइसक्रीम एकदमच छान तयार झालेलं आहे. आपण ग्लासमध्ये बनवलेलं पण खूप छान झालेलं आहे.
आपल्या आइसक्रीमचा कलर खूपच छान झालेला आहे आणि टेस्ट पण याची खूपच टेस्टी लागते आणि झटपट बनते एकदम 5 मिनिटात असं आइसक्रीम, जे तुम्ही नक्कीच ट्राय करा, लहान मुलांना खूपच आवडेल. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आणि आजची रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.